अगदी काहीच दिवसांपूर्वी बिहारच्या विधानसभेचा निकाल लागला आहे. बिहारमध्ये भाजप आणि नितीश कुमारांनी मोठ्या बहुमताचं सरकार स्थापन केलं आहे. बिहारमध्ये NDAला मोठा विजय मिळाला, तर दुसरीकडं इंडिया आघाडीला 35 जागांचा टप्पा सुद्धा पार करण्यात अपयश आलं. लालू प्रसाद यांच्या RJDला 25 जागा मिळाल्या, तर Congress कशीबशी 6 जागा मिळवू शकली. या विजयाने NDA मधील पक्षांना मोठा आत्मविश्वास दिला आहे, तर इंडिया आघाडीतील पक्षांना अजूनच कमजोर केलं आहे. पण बिहारच्या विधानसभेचा निकाल बिहारवर काय परिणाम करेल हे माहीत नाही, पण हा निकाल बाकी राज्यातील सरकारांवर नक्कीच परिणाम करत आहे. त्यातही ज्या राज्यांमध्ये इंडिया आघाडी किंवा विरोधी पक्षांचं सरकार आहे, त्या राज्यातील सरकारांवर सर्वात जास्त परिणाम करणार आहे आणि परिणाम दिसणं सुरू पण झाले. बिहारच्या शेजारी राज्य असणाऱ्या Jharkhand या राज्यात केंद्रातील विरोधी पक्षांचं सरकार आहे. Hemant Soren हे Jharkhand चे मुख्यमंत्री आहेत. त्यांचा Jharkhand मुक्ती मोर्चा आणि Congress यांच्या इंडिया आघाडीचं सरकार आहे. देशातील राज्यात भाजप विरोधी प्रादेशिक पक्षांचं सरकार अगदी बोटावर मोजण्याइतके आहेत. त्यात Jharkhand आणि Hemant Soren यांचं Jharkhand मुक्ती मोर्चाचं सरकार आहे. पण आता Hemant Soren Jharkhand मध्ये इंडिया आघाडी आणि Congress ची साथ सोडत भाजपसोबत सरकार स्थापन करण्याच्या विचारात आहेत. अगदी वर्षभरापूर्वी भाजपनं Hemant Soren यांच्या विरोधात ED आणि CBIचा फास लावत त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. पुढे त्यांचा भाऊसुद्धा भाजपमध्ये आला. पण वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये Hemant Soren यांच्या पक्षानं भाजप आणि इंडियाला हरवत सलग दुसऱ्यांदा राज्यात सरकार स्थापन केलं. पण बिहारच्या विधानसभेचा निकाल आल्यापासूनच Hemant Soren भाजपसोबत जाण्याच्या प्रयत्नात होते. आता मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री Hemant Soren यांनी पंतप्रधान Narendra Modi यांची दिल्लीत गुप्त भेट घेतली. या गुप्त भेटीची माहिती कालच समोर आली आहे. पण याबद्दल Hemant Soren यांच्या पक्षातील नेत्यांनी आणि Jharkhand मधील भाजप नेत्यांनी बोलणं टाळलं आहे. नक्की Jharkhand मध्ये खेला होणार आहे का आणि Hemant Soren Congress ची साथ सोडून जेलमध्ये घालणाऱ्या भाजपसोबत जाण्यास का तयार झालेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. 31 जानेवारी 2024 ही तारीख Hemant Soren आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब कधीच विसरणार नाही, कारण या दिवशी तत्कालीन Jharkhand चे मुख्यमंत्री Hemant Soren यांना ईडीनं अटक केली. मुख्यमंत्री असून देखील Hemant Soren यांना अटक झाली होती. अटक होण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. पुढे त्यांचे मोठे बंधू चंपाई सोरेन Jharkhand चे मुख्यमंत्री झाले. Hemant Soren यांच्यावर Jharkhand मध्ये अनधिकृतपणे सरकारी जमीन विकल्याचा आरोप झाला होता. त्यांच्या विरोधात भाजपनं मोठं रान पेटवलं होतं. पुढे Hemant Soren 6 महिने जेलमध्ये राहिले. पुढे 28 जून 2024ला त्यांची जामिनावर सुटका झाली. पुन्हा 4 जुलै 2024ला ते Jharkhand चे मुख्यमंत्री झाले. पण इथून पुढे भाजप आणि Hemant Soren यांच्यामधला संघर्ष अगदी टोकाला गेला. मुख्यमंत्री असूनही आपल्याला जेलमध्ये पाठवल्याचा प्रचंड राग Hemant Soren यांना आला. संपूर्ण राज्यात त्यांनी भाजपला घेरण्याची तयारी केली. पण यातच भाजपनं पुन्हा एक मोठा डाव टाकला. त्यांचे मोठे बंधू व 8 वेळेस आमदार राहिलेले चंपाई सोरेन यांना त्यांनी भाजपत घेतलं.
Hemant Soren जेलमध्ये गेल्यावर त्यांनी चंपाई सोरेन यांना Jharkhand चे मुख्यमंत्री बनवलं होतं. पण सख्खा भाऊ आपल्याच विरोधी पक्षात गेल्यानं Hemant Soren यांना मोठा धक्का बसला होता. त्यातही ज्या पक्षाने जेलमध्ये पाठवलं त्याच पक्षात आपला भाऊ गेल्यानं Hemant Soren यांच्याविषयी Jharkhand मध्ये मोठी भावनिकतेची लाट उसळली. पुढे महाराष्ट्राच्या विधानसभाबरोबर Jharkhand विधानसभा देखील पार पडली. पण महाराष्ट्रात झालेल्या भाजपच्या विजयानं भाजपचा Jharkhand चा पराभव झाकला गेला. Jharkhand मध्ये एकूण 81 विधानसभेच्या जागा आहेत, तर 42 जागांचं बहुमत लागतं. विधानसभेत Hemant Soren यांनी Jharkhand मध्ये सगळ्या भाजप विरोधी सगळ्या पक्षांची मोठ बांधली. Hemant Soren यांच्या नेतृत्वात इंडिया आघाडीत 5 पक्ष होते, तर दुसरीकडे विरोधात एकटी भाजप. Hemant Soren हे आदिवासी समाजातून येतात. त्यांचे वडील शिबू सोरेन Jharkhand चे 3 वेळा मुख्यमंत्री झाले होते. Jharkhand मध्ये साधारण 15% लोकसंख्या आदिवासी समाजाची आहे. त्यामुळं आदिवासी समाज कायम सोरेन यांच्या कुटुंबांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. Hemant Soren यांना भ्रष्टाचाराच्या केसमुळे जेलमध्ये घातल्यानं आपली सत्ता नक्कीच येईल असा विश्वास भाजपला होता. पण Hemant Soren यांनी पूर्ण राज्यात भाजपच्या विरोधात रान उठवलं. Jharkhand च्या प्रत्येक गावात त्यांनी प्रचार केला. स्वतः एक पाऊल मागं घेत बाकी सर्व पक्षांना सोबत घेतलं. इंडिया आघाडीत त्यांनी छोट्या छोट्या पक्षांची मोठ बांधली. बहुमतासाठी 42 जागांची आवश्यकता आहे, पण स्वतःच्या Jharkhand मुक्ती मोर्चाला 43 जागा घेत बाकी सर्व जागा मित्र पक्षांना दिल्या. पण 43 जागा लढून त्यांनी तब्बल 33 जागा जिंकल्या, तर दुसरीकडे Congress ने 16 जागा जिंकल्या. ज्या भाजपला Jharkhand मध्ये सत्ता येईल हा विश्वास होता, त्या भाजपला 21 जागा मिळाल्या. मागच्या विधानसभेपेक्षा भाजपच्या 4 जागा कमी झाल्या. पण बिहारचा निकाल लागल्यापासून Hemant Soren भाजपच्या संपर्कात आहेत. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. त्यांच्यावर अजूनही अटकेची टांगती तलवार आहे. तसेच त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांना आता दिल्लीत जाण्याची इच्छा आहे. जर त्यांनी Congress ची साथ सोडली आणि भाजपसोबत गेले तर त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळू शकतं. पण हे एवढंही सोपं नसणार आहे, कारण Hemant Soren यांचा मतदार प्रामुख्यानं आदिवासी, मुस्लिम आणि ईसाई आहे. जर Hemant Soren भाजपसोबत गेले तर मुस्लिम समाज त्यांच्यावर नाराज होऊ शकतो. तर भाजपनेही त्यांच्यावर भ्रष्टाचार आणि गुंडराजचे आरोप केले आहेत. पण सध्या Hemant Soren यांच्याकडे 33 आमदार आहेत, तर बहुमतासाठी 42 जागांची गरज आहे. पण भाजपकडे विधानसभेत 21 आमदार आहेत, त्यामुळं भाजपसोबत गेल्यास त्यांच्याकडे बहुमतापेक्षाही जास्त जागा होतील. 30 डिसेंबरला भारतीय क्रिकेट संघाचा Jharkhand ची राजधानी रांची येथे क्रिकेट सामना होता. सामना संपल्यानंतर Jharkhand चे मुख्यमंत्री Hemant Soren आणि त्यांच्या पत्नी कल्पना सोरेन हे भारतीय संघासोबत डिनर करत होते. सर्व भारतीय खेळाडू पोहोचले, पण Hemant Soren आणि त्यांच्या पत्नी पोहोचलेच नाही. याचं कारण अस्पष्ट राहिलं, पण आता ते का पोहोचले नाहीत याची माहिती काल बाहेर आली.
30 डिसेंबरला ते भाजपच्या सर्वात मोठ्या आणि पॉवरफुल नेत्याला दिल्लीत भेटले अशी माहिती समोर आली आहे. आणि हा पॉवरफुल नेता कोण होता, तर ते खुद्द पंतप्रधान Narendra Modi होते. Hemant Soren Narendra Modi ंना भेटले ही माहिती सोरेन यांच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा माहीत नव्हती. एकदम गोपनीय पद्धतीनं त्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली. पण त्यांच्या या भेटीनं Jharkhand मधील स्थानिक पक्ष आणि Congress पक्ष नाराज झाल्याची बातमी समोर आली आहे. देशात पश्चिम बंगाल, तामिळनाडू, जम्मू काश्मीर, पंजाब आणि Jharkhand याच राज्यात प्रादेशिक पक्षांचं सरकार आहे. बाकी संपूर्ण देशात एकतर प्रादेशिक पक्षांनी भाजपसोबत आघाडी केली किंवा आघाडी केली नसेल तर ते सत्तेतून बाहेर आहेत. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत Hemant Soren यांच्या पक्षानं इंडिया आघाडीला 6 जागा मागितल्या होत्या, पण तेजस्वी यादव आणि राहुल गांधींनी त्यांना आघाडीत घेण्यास नकार दिला होता. तेव्हापासूनच Hemant Soren इंडिया आघाडीवर नाराज झाले. तसेच योग्य वेळ आल्यावर याचा बदला घेतला जाईल असा इशाराही त्यांनी Congress आणि राहुल गांधींना दिला होता. Jharkhand राज्य 2000 साली बिहारमधून वेगळं झालेलं आहे. त्यामुळं Hemant Soren यांचा बिहारमधील आदिवासी मतांवर चांगला प्रभाव आहे. पण तरीसुद्धा राहुल गांधींनी त्यांना बिहारमध्ये आघाडीत घेण्यास नकार दिला होता. पण भाजपसोबत जाऊन ते याचा बदला घेतील असं नक्कीच वाटत नाही. भाजपसोबत जाण्याची त्यांची वेगळीच योजना आहे. कारण मागच्या विधानसभेत जरी भाजपच्या 21 जागा आल्या असल्या तरी भाजपला सर्वात जास्त मतं मिळाली होती. भाजपचा वोट शेअर 33% होता, तर सर्वात जास्त जागा मिळून सुद्धा Hemant Soren यांचा 23% वोट शेअर होता. त्यामुळे भाजपसोबत गेल्यास त्यांचा वोट शेअर थेट 55% जाऊ शकतो. तसेच त्यांच्या पत्नीलाही केंद्रात मंत्रिपद मिळू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या विरोधात चालू असलेल्या भ्रष्टाचाराच्या केसेस बंद होऊ शकतात. त्यामुळं कट्टर विरोधक असून आणि जेलमध्ये घालून सुद्धा Hemant Soren भाजपसोबत जाण्यास उत्सुक आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Hemant Soren इंडिया आघाडीची साथ सोडून भाजपसोबत सरकार स्थापन करतील का? Hemant Soren भाजपसोबत गेल्यास त्यांच्या विरोधात असणाऱ्या केसेस बंद होतील का? तुमची मतं आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.